लोकांना काम हे सगळ्यात वातावरण आयोजन पाच वर्षाच्या पूर्वी ज्या निवडक विधानसभेच्या झाल्या त्यावेळेला पाच वर्षापूर्वी काँग्रेस हा एक लक्ष एक खासदार निवडून आलाशे चार या वेळे अखेरपैकी तीच लोक नियोजन आहेत त्या लोकांचा बदल आहे लोक परिस्थाना उत्सुक आहे आणि भाजप आणि त्यांचे सरकारी पक्ष यांच्या बाजूला करण्याच्या वनस्थितीत आहेत एक अशा नवीन शिक्षणा आहे साहेब चिन्ह समजून निर्णय होणार नसेल तरी बऱ्याचिन्होठवा अशी विनंती पवारांनी केलेली आहे साहेब वन नेशन वन इलेक्शन संदर्भात आपली वन नेशन वन इलेक्शन संदर्भात आपली भूमिका काय आणि इंदिया आघाडी एकच एक बैठक घेऊन जाषयाने भूमिका घेणार आहोत बैठक आमची झाली हे व्यक्त करणे योग्य सांगा त्यांच्या व्यवस्था घोषणा घेण्यात आले केंद्रीय निवडणूक आयोगाचा राज्यांचा दौरा करणार आहे विधानसभा निवडणुकीच्या पाचभूमी हा दौरा होणार आहे सत्तावीस आणि अठ्ठावीस ते मला केंद्रीय निवडणूक आयोगाला केंद्रीय आयोग निवडणूक आयोग इथे एकंदरीत स्थिती काय येथे संघी राजकीय भरते त्यांना काही सूचना काही त्यांच्याकडे भूमिका व्हावी जाऊन त्यांनी ते स्वतंत्र राज्यामध्ये आले जिथे निवडणूक आहेत तिथे सुसंवाद साधायला सोड होत

अशा प्रकारची महिलाची उत्सव होते ते अतिशय चांगली बोलते याच्या अधिका दोन केलं आणि या देवीच्या प्रशासनाचा दर्जा उंचवला ती परंपरा या मोहिणी सातत्य तुम्ही करतील असा मला विश्वास आणि लोकांच्या नाही महाराष्ट्रामध्ये पाऊस चांगल्या प्रकारे झाला आहे परंतु अजूनही काही ठिकाणी अतिवृष्टी झाली काही शेतकऱ्यांचं नुकसान होताना दिसत सरकारने काही झोण जाहीर करून सांगितले काही झोन जाहीर केली शेवटी शेतकऱ्यांच्या मध्ये ज्याचं नुकसान झाले त्याला काय पोहोचत हा वरसाचा भाग आहे आणि हा नुकसान वेळेला आहे काही त्यावेळेच असेल आणि मुख्यमंत्र्यांना भेटून दुरुस्ती करता येतील अशा आहे की काही मुद्दा तापलेला आहे त्यातून मार्ग काही निघत नाही आरक्षण असेल तणाव निर्माण व्हायला लागले आणि आमने सामने तामिळ काही कारण नाही शेवटी आपण करत काही असं राजकीय महाराष्ट्राचे आपल्या सगळ्यांच्या मध्ये तामिळ करता येईल या संवेदेशी भूमिका या क्षेत्रात या विषयात नेतृत्व करतात ते आणि राज्य सरकारने सुद्धा अशा प्रश्नांना निरंगा लावून दिसू नये लोकांना विश्वास घ्या आणि त्याची स्वच्छता कशी करता येईल म्हणून एक वातावरण चांगले कसं राहील यामध्ये खबरदारी द्या